जो काम करतो त्याच्याच हातून चुका होतात, जो काहीच करत नाही त्याच्या हातून चुकाच होत नाही.
उपस्थित सन्माननीय लोही साहेब, सन्माननीय सावंत साहेब, सन्माननीय सुरेशदादा तकबोले, सन्माननीय आमचे रेगडे दादा, ज्यांचं प्रमोशन झालं, चव्हाण साहेब, रज्जाकभाई, सुरेंद्र पाटील साहेब आणि लोही साहेबांच्या या कार्यक्रमाला उपस्थित सगळे जमलेले बंधू आणि भगिनी. साहेब चंद्रपूरला जात आहेत, काही हरकत नाही. चंद्रपूरला कोळशाची खाण असं म्हणतात, कोळशाची खाण आणि कोळसाचा मोठा बाजार, कोळसा आहे. पण त्या कोळशाच्या खाणीच्या एरियामध्ये परिवहन मधला एक हिरा चाललाय, तो चमकणार आहे तिथे निश्चित आहे. अनेक प्रसंग गेल्या पाच वर्षामध्ये साहेबांवर आले. कुटुंब प्रमुख म्हणून आता आमच्या त्या महिला भगिनी बोलत होते, अतिशय चांगलं आहे. मला दिवार पिक्चरचा डायलॉग आठवला पाटील साहेब. तो अमिताभ बच्चन विचारतो शशी कपूरला, तेरे पास में क्या है? मेरे पास गाड़ी है, बंगला है, कार है. शशी कपूर म्हणतो, मेरे पास माँ है. जर इथल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही विचारलाल की आमच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, कार आहे, आमच्या ऑफिसला या, धुळ्या कार्यालयात या, नंदुरबार कार्यालयात या, नागपूर कार्यालयात या, पुणे कार्यालयात या, ते म्हणतात तुमच्याकडे काय आहे? आमच्याकडे लोही साहेब आहे. जर शासनाने एखादं असं सर्क्युलर काढलं साहेब भविष्यामध्ये की एखाद्या कार्यालयाचा प्रमुख म्हणून जेव्हा बदली होऊन जातो, त्याच्यासोबत तिथले कार्यकारी जितके कर्मचारी असतील त्यांना त्यांच्यासोबत जायचं असेल तर मला असं वाटतं पूर्ण जळगाव तुमच्यासोबत चंद्रपूरला गेलं असतं. ही भावना आहे लोकांची. आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रती अतिशय आत्मविश्वास निर्माण करणे, आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये अधिकाऱ्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण करणे, त्यांना त्या भीतीपासून मुक्त ठेवणे आणि सगळे आलेले वार आपल्या अंगावर झेलणे असला अधिकारी होणे म्हणजे अतिशय महत्वाची आणि जबाबदारीची बाब आहे. सन्माननीय लोही साहेबांचा प्रशासकीय कामाचा जो अनुभव आहे, प्रशासकीय कामाची जी शिस्त आहे, प्रशासकीय कामाचा मी म्हणतो दरारा त्याला म्हणावा लागेल, अतिशय उत्तम दरारा साहेब तुम्ही पाच वर्ष जोपासलेला आहे. तुम्हाला मी शुभेच्छा अशा देतो की तुम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी झाल्यानंतर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचे ट्रान्सपोर्ट कमिशनर व्हावे, तरच या महाराष्ट्राला या जिल्ह्यामध्ये अपघात कमी व्हावे म्हणून संपूर्ण जिल्हाभर आपल्या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना कुठले कुठले एक एक पॉईंटला पाठवून, मला माहिती आहे साहेबांनी मागच्या वेळेस माहिती दिली, दरवर्षी साहेब देत होते. रस्ता सुरक्षा समितीची बैठक असताना जिल्ह्यामधील कुठे कुठे टर्न येतात, कुठे अपघात होतात, कुठे जास्त अपघाताची शक्यता आहे याचा बारीक सारीक अहवाल साहेब प्रत्येक अधिकाऱ्याला मागून घेऊन त्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये देत होते. कुठल्याही अधिकाऱ्याला अशी पडलेली नाही. आणि अपघाताचा रेशो आपण बघितला असेल गेल्या पाच वर्षातला, निश्चित साहेब तुम्ही कमी केलेला आहे, म्हणून जोरदार साहेबांकरता टाळ्या झाल्या.
तुमचं कार्य जे आहे पाच वर्ष जे केलेलं ते स्मरणात राहील. जसं लोक म्हणतात की मुंबईमध्ये त्याने गाडी चालवली तो कुठेही गाडी चालवतो, ज्याने जळगावमध्ये पाच वर्ष लाभ घातली तो माणूस संपूर्ण देशात कुठेही जाऊ शकतो याची चिंता नाही, कारण जळगावपेक्षा भयंकर काहीच नाहीये. आणि इथे जो पाच वर्ष काढतो त्याला कोणती चिंता नाही. निश्चित तुम्हाला शुभेच्छा. सगळा कर्मचारी वर्ग, मला वाटतं वाटतं की ते जरी काही बोलत नसते तरी प्रत्येकाच्या मनामध्ये तुम्ही इथून बदलून जाताय, प्रमोशनवर जाताय, त्याचं दुःख आहे, तुम्ही इथे असायला हवं होतं असं वारंवार जे म्हटलं जात आहे. विशेष म्हणजे खास करून मी हे सांगेन की साहेब, आता तुमचा सत्कार करताना मी नाही बघितलं, त्याच्या गेले पाच साल त्यांनी पंचवीस वर्षापासून मी बघतोय की एखाद्या शासकीय अधिकाऱ्याची बदली झालेला असेल आणि त्या जिल्ह्याचं एक लिडिंग वर्तमानपत्राचा व्यवस्थापक, आता रस्तोगी साहेब येऊन गेले, ते येऊन एखाद्या अधिकाऱ्याचा सत्कार करत असतील, ही पण इतिहासात नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे. तर तुम्हाला खूप शुभेच्छा. जली को आग कहते, बुझी को राख कहते, जिस राख से बारूद बनी उसे श्याम लोही कहते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.